पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागताला माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर. खोपोली शहरातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. नवी मुंबई प्रतिनिधी. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भव्य उद्घाटन सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी अनेक दिग्गज नेते यावेळी उपस्थितीत होते. विशेष म्हणजे खोपोली शहराच्या राजकारणातील किंग मेकर समजले जाणारे खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते दत्ताजीराव मसुरकर अचानकपणे या सोहळ्यादरम्यान पंतप्रधानांची भेट घेऊन स्वागत केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. अतिमहत्वाच्या पाहुण्यांमध्ये मसुरकर सहभागी झाल्याने खोपोली शहरातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. ऐन निवडणुकीच्या काळात मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन स्वागत करण्यामागचे कारण मात्र अद्याप कळले नाही. त्यामुळे खोपोली शहरात चर्चेला उधाण आले आहे. खोपोली शहरापासून अवघ्या काही तासाच्या अंतरावर असलेले हे विमानतळ भविष्यात या परिसराच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. उद्योग, पर्यटन आणि रोजगाराच्या नव्या संधींमुळे कर्जत खालापूर तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दत्ताजीराव मसुरकर यांचा सहभाग हा खोपोलीकरांसाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे. राजकारण आणि समाजकारण या पलीकडे एक यशस्वी उद्योजक म्हणूनही ओळख असलेल्या दत्ताजीराव मसुरकर यांच्या संपर्क व कार्यक्षमतेची झलक या प्रसंगी पुन्हा दिसली. पंतप्रधानांच्या स्वागताला थेट उपस्थित राहणाऱ्या मसुरकर यांच्या या सहभागामुळे अनेकांनी त्यांचे कौतुक केले आहे. खोपोली शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी असे उच्चस्तरीय संबंध आणि थेट संवाद हे निश्चितच सकारात्मक ठरणार आहेत. खोपोली शहरातील जनतेसाठी हा क्षण केवळ अभिमानाचा नव्हे, तर आगामी प्रगतीचा दिशादर्शक ठरणार आहे.